नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सुपारी आसन कसे बनवायचे ते सांगितले होते. आता त्यापासून एक अशी छानशी आपण शोभेची वस्तू बनवणार आहे, ती कशी बनवायची ते मी दाखवत आहे. त्यासाठी थोडंसं आपल्याला वेगळं साहित्य लागणार आहे, ते पाहूयात आपण. त्यासाठी आपल्याला लाल रंगाचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत, पिवळे मोती पाच नंबरचे, हिरवे मोती पाच नंबरचे, पांढरे मोती पाच नंबरचे आणि ही अशी एक चौकोनी रिंग आहे ती लागणार आहे. आणि हे असे चार शंकू लागणार आहे, चार ते पाच असे त्रिकोणी असतात. आणि त्याचप्रमाणे एक मोती लागणार आहे, हा असा गोल्डन मोती. चला तर मग मैत्रिणींनो पाहूयात ती नवीन वस्तू काय आहे ते. कॉटनच्या दोऱ्यात मी सुई ओवून घेतलेली आहे आणि आता आपण काय करायचं आहे, या पांढऱ्या मोत्यातनं या हिरव्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. कॉटनचा दोरा अशासाठी घ्यायचा की आपला फॉल व्यवस्थित पडतो. नायलनचा दोरा असेल तर असं वेडेवाकडे होतात फॉल त्याचे. आता सुईवरती आपण दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, दोन पिवळे मोती घ्यायचे आहेत, दोन लाल मोती घ्यायचे आहेत, दोन हिरवे मोती घ्यायचे आहेत. परत सेम सिक्वेन्स करायचा आहे एकदा आपण. आपण हे दोन सिक्वेन्स केलेत, आता अजून एक आपण असा सेम सिक्वेन्स करून घेऊ. पहा आपले सेम तीन सिक्वेन्स तयार झालेत. तुम्ही ह्याची उंची कशीही कमी जास्त करू शकतात. तुम्हाला जर तीन नको असेल तर दोन करू शकतात किंवा तीनच्या ऐवजी तुम्ही चार सिक्वेन्स करू शकतात किंवा तुम्ही फक्त व्हाईट, तुम्ही फक्त पिवळे असे कसंही करू शकतात. त्याला काही असं हे नाही आहे की बाबा तुम्ही असे सेम मी केलं आहे म्हणून करायला पाहिजे. आता काय करायचं, या होलमधनं सुई घालायची, त्याच्यातनं हा मोती घालायचा आहे आणि याच्यावर एक परत लाल मोती घालायचा आहे आणि या मोत्यातनं लाल मोती सोडून द्यायचा आहे आणि या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या होलमधनं बाहेर काढायची आहे आणि घट्ट ओढून घ्यायचे. आता काय करायचं आहे, हे कसे तीन सिक्वेन्स केलेत ना तसे दोऱ्यामध्ये आपण तीन सिक्वेन्स ओवून घेऊ. मग पुढे काय करायचं ते मी सांगते तुम्हाला. हे पहा, माझे तीनही सिक्वेन्स ओवून झालेले आहेत. आता आपण काय करायचं, हा मधला हिरवा सोडून याच्या हिरव्यातनं सुई घालायची दुसऱ्या पुढच्या आणि ती खालच्या बाजूने अशी सुई काढून घ्यायची आहे.
आता आपण काय करायचं, इथे आपण गाठ मारून घेऊ आणि दोरा कट करून घेऊ. थोडंसं दोन मोत्यातनं जाऊ पुढे आणि दोरा कट करून घेऊ. पण दोरा कट करून आता काय करायचं आहे, हा हिरवा मणी सोडून या मण्यातनं आपण बाहेर यायचं, या पांढऱ्या मण्यातनं सुई घालायची आहे आणि या हिरव्या मण्यातनं वरच्या दिशेने बाहेर यायचं आहे. आणि इथे जसे सिक्वेन्स केलेत त्याचप्रमाणे तुम्ही तीन सिक्वेन्स करा, पुढे मी सांगते. हे पहा, दुसरी पण माझी माळ तयार झाली आहे. आता काय करायचं आहे, या खालच्या होलमधनं सुई घालायची आहे आणि आपल्याला परत त्या लाल मोत्यातनं का लाल मण्यातनं सुई काढायची आहे आणि परत लाल मणी सोडून द्यायचा आहे आणि या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची आहे, या होलमधनं काढायची आहे आणि दोरा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. म्हणजे ती जी खालची माळ आहे ती व्यवस्थित आपली बसते. मग आपण इथे एक दोन गाठी मारून घ्यायच्या आहेत. याला एक गाठ मारून घ्यायची आहे, तसंच परत इथून आपण दोरा घालू, या दोऱ्याला एक गाठ मारून घेऊ. ते आपले हे सगळे दोरे घट्ट बसतील, दोरे उसवणार नाहीत. परत आता सगळ्याला मिळून एक आपण गाठ मारून घेऊ, दोरा फिरवून आणि दोरा कट करून घेऊ. आता काय करायचं आहे, परत या दोऱ्याला खाली गाठ मारून घ्यायची आहे आणि आता या खालच्या बाजूला हा जो पिवळा मोती आहे ना त्यातनं सुई घालायची आहे आणि ती वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. हे पहा, अशी या मोत्यातनं काढून घ्यायची आहे. आता आपण काय करायचं आहे, सुईवरती दोन पांढरे मोती, दोन पिवळे मोती, दोन लाल मोती, ज्याप्रमाणे इथे सिक्वेन्स केला आहे त्याप्रमाणे आपण एक सिक्वेन्स करून घेऊ. हे पहा, हे असे मी मोती होऊन घेतलेत, दोन पांढरे, दोन पिवळे, दोन लाल, दोन हिरवे आणि परत दोन पांढरे. आता काय करायचं आहे, हा जो शंकू आहे ना हा तो असा ओवायचा आहे, त्याच्यामध्ये एक पांढरा मोती घालायचा आहे आणि परत एक गोल्डन मोती घालायचा आहे. आणि हा गोल्डन मोती सोडून या पांढऱ्या मोत्यातनं या शंकूतनं सुईवर काढायचे आणि अशी छान ओढून घ्यायचे. आणि आपण असे शेवटपर्यंत इथपर्यंत जायचं आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं आपण बाहेर यायचं आहे. हे पहा, हा आपले मोती होऊन झालेत आणि आपण हा मोती सोडून या मोत्यातनं दुसऱ्या मोत्यातनं बाहेर आलो आहे. आतापर्यंत परत आपण हे सेम सिक्वेन्स ओवायचं आहे. पांढरे मोती, दोन पिवळे मोती, लाल मोती, हिरवा मोती, पांढरा मोती, मग गोल्डन कोन, त्याच्यात परत एक पांढरा मोती आणि एक गोल्डन मोती असे ओवून घ्या. हा पहा, मी सिक्वेन्स ओवून घेतलेला आहे. आता हा गोल्डन मणी सोडायचा आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची कोनातनं. आणि आता आपल्याला परत शेवटपर्यंत या मोत्यातनं सुई बाहेर काढून आपल्याला या इकडे यायचं आहे. तेवढं करा, पुढे मग मी सांगते. हा आपण या मोत्यात आलेलो आहे. आता परत सेम करायचं आहे. हा सिक्वेन्स ओवून घ्यायचा आहे, इथपर्यंत ओवून घ्या. मग पुढचं मी तुम्हाला सांगेन काय करायचं ते. हे पहा, आपण शेवटपर्यंत ओवून घेतलं आहे. आता परत हा गोल्डन मणी सोडून द्यायचा आहे. पांढऱ्या मण्यातनं सुई घालायची आहे आणि आपण परत शेवटपर्यंत इथपर्यंत यायचं आहे. शेवटी येऊन गाठ मारून घ्यायचे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण आलोय आता शेवटपर्यंत इथे. आता आपण इथे गाठ मारून घेऊया. या इथून जाऊया, परत एक गाठ मारूया, दोन मण्यातनं जाऊया आणि दोरा कट करून घेऊया. हे पहा, आपले छानसं वॉल हँगिंग तयार झालेलं आहे. हे पहा, किती छान झालं आपलं वॉल हँगिंग. हे पहा, आता याच्यात काय करायचं आहे, आपल्याकडे हा दिवा मिळतो एक, तो दिवा याच्यामध्ये लावायचा आहे. गणपतीसाठी, दिवाळीसाठी डेकोरेशन खूप छान दिसणार आहे. हे पहा, किती मस्त झालं आहे वॉल हँगिंग. एका वस्तूपासून आपण अनेक वस्तू बनवू शकतो. चला तर मैत्रिणींनो, हे तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुपारी आसनाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही करून पहा.